दररोज आपण agriculture संबंधी तसेच GS संबंधी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. GS संबंधी शॉर्ट व्हिडिओ त्यामध्ये प्रामुख्याने MPSC PYQ सकाळी घेत असतो आपण 10 वाजता, त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता agriculture संबंधित प्रश्न घेत असतो आणि त्याबद्दलची अधिक माहिती बघत असतो. असाच एक प्रश्न जो आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेला आहे. याशिवाय सिरीजमध्ये तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे, टेस्टमध्ये सुद्धा आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ज्या माध्यमातून तुमचे एका प्रश्नासोबत अधिकाधिक प्रश्न कव्हर होतील. जर तुम्हाला क्वालिटी वगैरे चेक करायची असेल तर तुम्ही चेक करू शकता. स्पर्धा विश्व आपलं हे ॲप आहे, त्यामध्ये हे फ्री टेस्ट आहे, तिथे तुम्ही सोडवू शकता. चला तर मग आजचा आपला प्रश्न पाहू. Milk sugar is chemically called as, म्हणजे दुधातील साखर याला रासायनिकदृष्ट्या काय म्हटलं जाते? यामध्ये ऑप्शन दिलेले आहे glucose, fructose, lactose, sucrose, maltose अशा प्रकारे. इथे 5 ऑप्शन घेतलेले आहेत, आपल्या टेस्टमध्ये आपण 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर दुधातली जी साखर असते तिला प्रामुख्याने लॅक्टोज असं म्हणतात आणि लॅक्टोज हे काय आहे तर द्विशर्करा म्हणजे डायसॅकराइड तुम्ही असं म्हणू शकता. आता मोनोसॅकराइड काय असते, डायसॅकराइड काय असते, कार्बोहायड्रेट म्हणजे काय असते, ते सगळं तुम्हाला डिटेलपणे आपला व्हिडिओ आहे त्या कार्बोहायड्रेट यावर, त्यामध्ये तुम्हाला डिटेल एक्झाम्पल सहित माहिती मिळेल. तर इथे आपण बघतो लॅक्टोजबद्दल. लॅक्टोज आता लक्षात ठेवा, कधी पण दुधामध्ये कुठली शुगर असते, लॅक्टोज शुगर असते आणि प्रामुख्याने 2 मोनोसॅकराइड पासून बनलेली आहे, म्हणून आपण त्याला म्हणतो डायसॅकराइड, द्विशर्करा. मग ते 2 मोनोसॅकराइड कुठले आहेत यावर आधारित MPSC मध्ये प्रश्न विचारला गेला होता. प्रामुख्याने ग्लुकोज आणि गॅलेक्टोज या 2 मोनोसॅकराइडचा त्यामध्ये समावेश होतो. आणि जेव्हा तुम्ही साखरेबद्दल बोलत असता, प्रामुख्याने साखर म्हणजे कार्बोहायड्रेटचा एक सोर्स आहे असं तुम्ही म्हणू शकता. अशाच प्रकारे डेली शॉर्टच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही स्पर्धा विश्व ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम आहे ते जॉईन करू शकता. हे टेलिग्राम जॉईन केल्यामुळे तुम्हाला पर्सनल नोटिफिकेशन मिळतील, त्या व्यतिरिक्त बाकीच्या सुद्धा अपडेट मिळतील. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.